नमस्कार, मॅक्स महाराष्ट्र आणि Max Kisan मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. दिल्ली येथील शेतकरी आंदोलन पुन्हा एकदा चिघळलेलं आहे. जनरली जर आपण बघितलं की दिल्लीच्या शेतकरी आंदोलनाचा विविध आंदोलनासाठी एकत्र आलेले आहेत, खास करून पंजाब, हरियाणा या भागातले आणि उत्तर प्रदेशातले काही शेतकरी जे आहेत एकत्र आलेले. आज जे काही शेतकऱ्यांनी, शेतकरी संघटनांनी बंद, भारत बंद पाळण्याचं आव्हान जे आहे ते केलेलं आहे. आणि या भारत बंद आव्हानाला तसं बघायला तर पंजाब, हरियाणा आणि काही भागातल्या उत्तर प्रदेशमध्ये बऱ्यापैकी समर्थन मिळतंय. मात्र जर भारत बंदचं आव्हान पूर्ण भारतभर जर आपण विचार केला तर हे संपूर्ण चित्र जर बघितलं की भारत बंदच्या आव्हानाला महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला की महाराष्ट्रामध्ये ह्या बंदला पाहिजे तसं रिस्पॉन्स मिळाला नाही. संपूर्ण महाराष्ट्र जे ते सुरळीत सुरू आहे, कुठेही बंदचा असर दिसला नाही. आपल्याला माहिती की शेतकरी आंदोलन जे आहेत गेल्या पाचवा सहावा दिवस या शेतकरी आंदोलनाला, मात्र शेतकरी आंदोलनामध्ये कुठलाही केंद्र सरकार आणि राज्य सरकारने हा तोडगा जो आहे तो काढलेला नाहीये. यामुळे शेतकरी संतप्त झालेले आहे. हा तोडगा केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये निघणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, एम एस पी चा हक्क जो आहे, एम एस पी म्हणजे हमी भावाला हमी भाव जो आहे याचा कायदेशीर आधार तो जो पाहिजे होता तो आधारासाठी कायदा कायदा करावा यासाठी शेतकरी जे आहेत आग्रह आहेत. केंद्र सरकारचे जे वाणिज्य मंत्री आहेत पियुष गोयल, तसंच जे कृषी मंत्री जे आहेत अर्जुन मुंडा यांची सतत शेतकऱ्यांशी चर्चा सुरू आहे. मात्र खास करून जी चर्चा काल जी दुपारी पाचला जी चर्चा होणार होती सायंकाळी, ती रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये पाहिजे तो प्रमाणात तोडगा निघाला नाही. यामुळे काही शेतकरी आक्रमक झालेले. आणि दुसरं असं आहे की किसान मोर्चाने जे आज भारत बंदचं आवाहन केलं होतं त्या भारत बंदला देशभरात संमिश्र प्रतिसाद मिळालाय. महाराष्ट्रात मात्र पाहिजे त्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला नाही, हे संपूर्ण चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतंय. एकंदरीत आपण जर बघितलं की स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या लागू कराव्या यासाठी शेतकरी हे आक्रमक आहेत आणि या संदर्भात शेतकऱ्यांची भूमिका ही तीव्र आहे. दुसरं असं की केंद्र सरकार सुद्धा यामध्ये तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील आहे, कारण केंद्र सरकारला माहिती आहे की शेतकरी आंदोलन चिघळू नये यासाठी त्यांचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे. कारण या संदर्भात बातचीत जी आहे ती शेतकरी आणि शेतकरी नेत्यांमध्ये काही प्रमाणात सुरू आहे. मात्र मागच्या दरवाजातनं मधनं काही तोडगा काय निघतो हा सुद्धा एक विषय. कालची जी केंद्रीय मंत्र्यांची आणि शेतकरी नेत्यांची जी बैठक झाली होती या बैठकीमध्ये जो मसुदा म्हणजे एक समिती नेमणार असं केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव आला होता. या प्रस्तावाला सध्या शेतकरी नेते जे आहेत kisan kisan मोर्चा असेल किंवा इतर शेतकरी संघटना, पंजाबमधील ज्या शेतकरी संघटना असतील यांचा सुद्धा विचार या संदर्भातला सुरू आहे. मात्र ही समिती गठन करणार करणार आणि या समितीमार्फत नेमकं काय निर्णय होईल हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे शेतकरी आक्रमक आहे. दुसरं असं आहे की जे जे सिनियर शेतकरी आहे, जे आहेत, आंदोलक जे आहेत, हे कुठेतरी आपली भूमिका सरकारशी ही बोलणं नेहमी चालू राहिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं असं आहे की जे तरुण शेतकरी आहे हे अधिक आक्रमक होताना दिसत आहे. तरुण शेतकऱ्यांना थांबवण्यात आलंय की कुठेही जे शिंगू शिंबू जे बॉर्डर जे आहे ती क्रॉस करू नये. सरकारचं जोपर्यंत आपण चर्चा चालू आहे ती चर्चा चालू असली पाहिजे. कुठल्याही आंदोलकांनी तीव्र अशी भूमिका घेऊ नये असं जे वरिष्ठ जे शेतकरी जे आहेत, जे अनेक वर्षापासून शेती करतात, मात्र तरुण शेतकऱ्यांमध्ये हा रोष अधिक दिसतोय असं दिसून येतोय. मात्र तरुण शेतकऱ्यांना थांबवण्याचं काम जे जे सिनियर शेतकरी असतील, काही नेते मंडळ आहेत ते करताना दिसत आहे. एकंदरीत हा जो तोडगा जो आहे हा तोडगा तातडीने काढला पाहिजे असं सुद्धा केंद्र सरकारला वाटतंय. आपण मगाशी गेल्या काही दिवसापासून या संदर्भातलं Max Maharashtra Max Kisan cover करतोय आणि या संदर्भातलं जे शेतकऱ्यांचं जे मागण्या ज्या आहेत ह्या मागण्या किती किती प्रमाणात करायच्या या संदर्भात वाणिज्य मंत्री जे पियुष गोयल यांनी सुद्धा सरकारकडे सरकार आणि या संदर्भातल्या सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा सुरू आहे. या संदर्भातलं जी बैठक काल सुद्धा गृहमंत्री जे गृहमंत्री अमित शहा ऐवजी गृह आपलं संरक्षण मंत्री जे आहेत राजनाथ सिंग यांच्याकडे सुद्धा या संदर्भातल्या बैठका, मंत्र्यांच्या बैठका सुरू आहेत. काही शेतकरी नेत्यांच्या सुद्धा बैठका सुरू आहेत. यातून तोडगा काढणं खूप महत्वाचं आहे, कारण जर बघितलं की या संदर्भातलं हरियाणा सरकार आणि पंजाब सरकार जे जे मुख्यमंत्री आहेत या सुद्धा कालच्या बैठकीला हे हजर होते आणि या बैठकीतनं पाहिजे त्या प्रमाणात तोडगा जो आहे तसा निघाला नाहीये. आज पुन्हा सुद्धा आज पुन्हा ही बैठक होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हा एक महत्वाचा विषय राहणार आहे. दुसरं असं की हे शेतकरी आंदोलन जे आहे यांना येत्या लोकसभा या संदर्भात चिघळू नये या सुद्धा केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. आणि जनरली जर बघितलं की काही संघटना ज्या आहेत ह्या संघटना त्यांचं असं म्हणणं की हे आंदोलन भरकटू नये, हे आंदोलन योग्य दिशेने गेलं पाहिजे. कारण काही दुसऱ्या दुसऱ्या संघटना असतील किंवा काही कार्यकर्ते जे असतील, काही शेतकरी नेते असतील, काही तरुण जे आहेत यांचं मात्र केंद्र सरकारला हीच वेळ आहे, ही कोंडीच पकडण्याची वेळ आहे आणि कदाचित केंद्र सरकारला कोंडीच पकडण्याचं काम आहे. काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आहेत, काही माध्यमांमध्ये बातम्या आलेल्या आहेत की नरेंद्र मोदी संदर्भातल्या काही काही संघटनांनी एक व्हिडिओ जारी केलेला, यामध्ये त्यांनी काही वक्तव्य सुद्धा केली होती. कारण हे आंदोलन चिघळू नये, कारण हे आंदोलन वेगळ्या वळणावर जाऊ नये यासाठी संपूर्ण सुरक्षा यंत्रणा असेल, काही शेतकरी नेते जे सामंजस्याची भूमिका घेत आहे ते सुद्धा पाहताना दिसतोय आपण. फक्त किसान मोर्चाने सुद्धा या संदर्भातलं एक आता बैठक बोलवली आणि ही बैठकीमध्ये त्यांच्या कंटिन्यू ज्या बैठका आहेत ज्या ते सुरू आहेत. मात्र हे आंदोलन अधिक चिघळू नये यासाठी तसं बघायला गेलं तर शेतकरी आणि सरकारने याचा तोडगा तातडीने काढणं गरजेचं आहे. कारण हे सरकारला आणि तसंच हे शेतकऱ्यांना सुद्धा परवडणार नाहीये. कारण या संदर्भातलं जर बघितलं की दिल्लीकरांना सुद्धा वेठीस धरलं जातंय, मेट्रो रेल्वेवर जास्त ताण पडतोय आणि या संदर्भातलं हरियाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, कारण सर्व व्यवहार जे आहेत सगळे बॉर्डर लाईन जे आहेत ते ठप्प आहेत, वाहतूक दळणवळण पूर्ण भारताची ठप्प पडली आहे, असं एक चित्र आहे. मात्र आजचा जो खरं भारत बंदचा वर आपला जो विषय होता हा भारत बंदचा पाहिजे त्या प्रमाणात शेतकरी आंदोलकांना तो पाहिजे प्रमाणात प्रतिसाद मिळाला नाही, हे मात्र तितके. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पाहिजे त्या प्रमाणात कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. महाराष्ट्र संपूर्ण सगळे बाजारपेठा असतील, बाजार समित्या असतील किंवा कृषी माल वाहतूक असेल, हे संपूर्ण व्यवस्थित चालू आहे. त्याचा परिणाम कुठे होऊ नये, मात्र हे आंदोलन कुठे थांबलं पाहिजे अशीच अपेक्षा आणि शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या योग्य ठिकाणी मागण्या झाल्या मान्य केल्या पाहिजे आणि सरकारने याची दखल घेतली पाहिजे असं सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही पाहत राहा मॅक्स महाराष्ट्र.